आम्ही दोन
आपण उपोषण कशाबद्दल करू राहिले या जाग्यावर?
अशोकनगर दलित वस्ती अंतर्गत समोरील जी यांनी जी जागाचे लीज धारकांनी जे रस्ते बंद केलेले आहे ते रस्ते मोकळे करून देण्यासाठी आम्ही आज उपोषण करीत आहे.
याच्यापूर्वी तुम्ही काय केला होता?
याच्यापूर्वी दोन ऑगस्ट रोजी आम्ही उपोषण केले होते व तीन ऑगस्टला माननीय उपविभागीय अधिकारी व तहसीलदार व नगर परिषद यांनी संयुक्त पत्राने आम्हाला पंधरा दिवसात कारवाई करतो म्हणून आमचे समाधान केले व आपण उपोषण सोडवावे. आम्ही त्यांच्या विनंतीला मान देऊन आमचे आम्ही उपोषण स्थगित केले होते, परंतु पंधरा दिवस उलटल्यानंतरही कोणतीही कारवाई न करता निस्ता उडवाउडवीचे उत्तर दिले. त्यानंतर सुद्धा आम्ही उपविभागीय अधिकारी व जिल्हाधिकारी मॅडम यांची स्वतः भेट घेऊन यांना याबद्दल सविस्तर माहिती दिली की उच्च न्यायालयाचे आदेश असताना सुद्धा आपण यांना का कारवाई करत नाही, उच्च न्यायालयाच्या आदेशाला आपण का पायमल्ली करत आहात, का केराची टोपली दाखवता. परंतु तरी सुद्धा यांनी उच्च न्यायालयाच्या न्यायालयाच्या आदेशाला केराची टोपली दाखवली व आम्हाला या धनाढ्यांच्या हातातून सुटका मिळत नाही आहे. दलित वस्तीतून जाणारे लहान मुले, अपंग व तसेच वृद्धांग लोकांना जाण्या येण्यास संपूर्ण अशी फार कठीण प्रसंगातून जाण्याची तकलीफ होत आहे. परंतु यांच्या कंटाळून आम्ही उपोषणाला बसलो. त्यानंतर सुद्धा आम्ही यांना प्रशासनाला जागी करण्याचा प्रयत्न केला, पण प्रशासन हा कुंभकर्णाच्या झोपी गेलेला आहे. तरी आता ही लढाई लीज धारका लीज धारकांच्या साठी लीज धारकापर्यंत मर्यादित नसून आज ही प्रशासनाविरुद्ध सुद्धा लढाई.
या दलित वस्तीतले रस्ते मोकळे पाहिजेत. आमच्या वार्डानं काही असा अन्याय अत्याचार झाला नाही पाहिजेत. आम्हाला जायासाठी काही कोणते रस्ते मोकळे नाहीत. आमच्या लेकराबाळाला शाळेत जायसाठी रस्ते नाहीत. आमच्या मु
मागही तुम्ही मागच्या ऑगस्ट महिन्यामध्ये तीन तारखेला बसलेले होते इथं, तेव्हा पण अं, प्रशासनानं तुम्हाला काही रिस्पॉन्स दिला नाही, म्हणून तुम्ही परत इथं आलेले आहात.
हो, काहीच झालं नाही आमचं. तिने काहीच केलं नाही ते नाही. परत आलो, परत आलो आम्ही इथंच.
ठीक आहे. हो, तुमची मागणी आहे की जे प्रशासन इथं उदासीनता दाखवला आला त्याला काहीतरी ऍक्शन घ्यायचं आहे.
हो हो, शासन काही अ, दखल घ्यायला लागले. आम्ही मागच्या वेळेस तीन तारखेला बसलो आणि आज पण बसलेला. आम्हाला याचे आम्हाला आम्हाला न्याय पाहिजे,
ठीक आहे.
आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.